तर चला ताईंनो, आज आपण परत भेटत आहोत, तेही आणखीन एकदा. दुपारी मी लाईव्ह आले होते आणि त्या लाईव्हला तुम्ही खूप छान असा प्रतिसाद दिला, त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. आज माझा स्वतःचा खूप सुंदर असा स्वामी अनुभव मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तो कशासाठी ते लगेच सांगते, एक मिनटं थांबा ताईंनो. तर चला सगळ्यांना नमस्कार. तुम्हाला जर आजचा लाईव्ह व आजचा अनुभव आवडला तर आपल्या प्रियंका आहेर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर का तुम्हाला हा ऐकून तुमच्यासोबत बी एखादा अनुभव आलेला असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. तुमचा देखील अनुभव इतर सेवेकऱ्यापर्यंत पोहोचला जाईल. जसा की खूप ताईंचा अनुभव मी सेवेकऱ्यांपर्यंत पोहोचते. हाच आपला ग्राम अभियान आणि हीच आपली स्वामी सेवा. तर चला करूया सुरुवात आजच्या लाईव्हला, आजच्या अनुभवला. तर उद्या मी लाईव्ह घेणार नाही, आज वेळ शिल्लक होता त्यामुळं आज घरी होते, त्यामुळं मी आजचा लाईव्ह संध्याकाळी परत जॉईन चालू केला. आणि चला तर आजच्या लाईव्हला सुरुवात करूया. सुंदर असा स्वामी अनुभव मी तुमच्यासोबत शेअर करते. तर आजचा स्वामी अनुभव काय असेल बरं? एक गुरुचरित्र पारायण का करावं व कशासाठी करावं, आणि गुरुचरित्र पारायण केल्यावर खरंच काही अनुभव येतात का? तर यस, येतात. आणि तोच अनुभव मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. खूप दिवसाची स्वामी सेवा करत होते, खूप दिवसाची स्वामी सेवा करत होते आणि खूप दिवसाची अशी इच्छा होती की खूप लोक सांगायचे की गुरुचरित्र पारायण केलं, गुरुचरित्र पारायण केलं की त्याची फलश्रुती मिळते, गुरुचरित्र पारायण केल्यावर फलश्रुती मिळते. मग आता ती फलश्रुती करण्यासाठी, मिळण्यासाठी स्वामींचं गुरुचरित्र पारायण करायला पाहिजे. तर हो, करायला पाहिजे. पण सगळ्यात जर पारायण कोणतं चांगलं ते सांगते. तर पारायणाला सुरुवात करायच्या वेळेला शक्यतो सामुदायिक गुरुचरित्र पारायण करण्याचा प्रयत्न करायचा. गुरुचरित्र करायचं असेल तर असं म्हणलं जातं, ज्यांनी गुरुचरित्र केलंय त्या भरपूर साऱ्या ताई म्हणतात की गुरुचरित्र पारायणाला बसल्याच्या नंतर जर का स्वामींना आपल्याकडून सेवा करून घ्यायची नसेल तर ते गुरुचरित्र पारायण पूर्ण आपल्या हातून होत नाही व जो संकल्प केलाय ते पूर्ण का होत नाही, जो संकल्प केलाय तो पूर्ण का होत नाही, तर तो संकल्प असं म्हणतात की जर ते स्वामींची इच्छाच नसेल तर त्यामुळे तो संकल्प पूर्ण होत नाही. पण माझ्यासोबतही तसं घडलं का? तर येस, माझ्यासोबतही तसंच घडलं. खूप दिवसाची स्वामी सेवा करत होते, खूप दिवसाची स्वामी सेवा करत होते. अशीच एकदा इच्छा झाली की गुरुचरित्र पारायण करावं. अशीच एकदा इच्छा झाली की गुरुचरित्र पारायण करावं. अक्षरशः 7वी 8वीपासून खूप छान स्वामी सेवा केली, खूप छान स्वामी सेवा केली. अगदी छोटे मोठे अनुभव आले. लग्न झालं आणि लग्न झाल्याच्या नंतर जवळपास 10 वर्षाच्या नंतर गुरुचरित्र पारायणाला बसण्याचा योग आला. गुरुचरित्र पारायणाला बसले. लग्न झाल्यावर 10 वर्षाच्या नंतर एक नेटवर्क मार्केटिंगमध्ये काम करायला सुरुवात केली. काहीतरी करावं, साड्याचा तर व्यवसाय होता पण काहीतरी करावं म्हणून त्या नेटवर्क मार्केटिंगमध्ये प्रवास केला. त्या प्रवास चालू असताना तिथं सारखं माझ्या स्वामींना अशी इच्छा नसेल की मी तिथं काम करावं, सारखं अपयश येत गेलं, सारखं अपयश येत गेलं, कंटिन्यू अपयश यायचं आणि मी तिथं प्रयत्न करायचे की कुठंतरी मला यश येईल, कुठंतरी मला यश येईल. अपयश येत गेलं आणि मी त्या नेटवर्क मार्केटिंगमध्ये खूप गुंतत गेले. पण मात्र असं होतं की त्या नेटवर्क मार्केटिंगसाठीच मी गुरुचरित्र करणार होते. खूप वेळा स्वामी अनुभव किंवा स्वामी भक्ताकडून ऐकलं होतं की गुरुचरित्र पारायण केल्याच्या नंतर स्वामी आपल्याला फळ देतात. मग सप्ताह आला. सप्ताह कोणता आला? गुरुपौर्णिमा आली. गुरुपौर्णिमा आल्याच्या नंतर गुरुपौर्णिमेला बसायचं पारायणाला. पण कुठं बसायचं? घरात बसणार का? कंपल्सरी सुतक असतं आम्हाला, कंपल्सरी. कधीही असं कोणता सण आनंदाने झालाय असं नाहीये, कधीही सुतक पडतंच. वर्षातले 2-3 सण आमचे असेच जातात. त्यामुळं काय केलं ताईंनो, गुरुचरित्र पारायणाला बसायचं म्हणल्यावर सगळं घर स्वच्छ करावं लागतं. खूप मोठा वाडा आहे, खूप आता पूर्ण डिटेल सांगत बसले तर खूप वेळ जाईल. त्यामुळं सांगते की घरी न करायचा निर्णय घेतला. घरी गुरुचरित्र पारायण मला करायचं नाही, मला सामुदायिक करायचं. कारण ज्या माझ्या समोरच्या गुरुवर्य होत्या त्या म्हणल्या शक्यतो सामुदायिक कर. तर चला, सासरी माझ्या स्वामींचं केंद्र नाही, माझ्या माहेरी स्वामींचं केंद्र आहे. माहेरी स्वामींचं केंद्र आहे, पण माहेरात राहून गुरुचरित्र करायचं नव्हतं मला, माझ्या घरून गुरुचरित्र करायचं होतं.
पहा, स्वामींना जर सेवा करून घ्यायची असेल तर कशीही घेतात. असा निर्णय घेतला की खूप लोक म्हणतात की शिव वलंडून गुरुचरित्र पारायण करताना शिव वलंडू नाही, पण मी तेच केलं. मी तेच केलं, कारण माझ्या गुरूंनी आज्ञा दिली ती मला की तू कर. पहा, मी स्वतः माझ्या माहेरात 7 दिवसाचं पारायण पूर्ण झालं तरी त्या दिवशी सुद्धा मी माझ्या माहेरच्या घरी गेले नाही. हे का? तर स्वामी सेवेमुळं. असं म्हणतात की आपण गुरुचरित्र पारायण करत असताना दुसऱ्याच्या घरी जाऊ नये, दुसऱ्याच्या घरी जाऊ नये गुरुचरित्र पारायण करत असताना. हो, मला जे सांगितलं मी ते प्रत्येक शब्दाना शब्द फॉलो केला. कोणाचा? तर माझ्या गुरूंचा. तो शब्द फॉलो केला आणि सुरुवात केली गुरुचरित्र पारायणाला. त्यावेळेस सासरे होते, सासू होते, आहोंना तिघांना विचारलं, मी गुरुचरित्र पारायण करू का? पहा, मी गुरुचरित्र पारायण करू का? जर हे 3 व्यक्ती माझ्यावर नाराज असतील, मिस्टर, सासरे आणि सासूबाई, तर माझं गुरुचरित्र पारायण करून काही उपयोग नव्हता. पहिलं मत तर माझे घरातले माणसं, त्यांच्यातच देव आहे, त्यांनी सगळ्यांनी बघा मला आज्ञा दिली गुरुचरित्र पारायण करायला आणि मी तो शब्द हा आल्याच्या नंतरच पुढचा निर्णय घेतला. जवळपास माहेर ते सासर 15 ते 16 किलोमीटरचं अंतर. गुरुचरित्र वाचनाला सुरुवात होती सकाळी 6:30 वाजता. गुरुचरित्र वाचनाला सुरुवात 6:30ला होती, तरी नाही नाही म्हणलं तर प्रार्थना जपमाळ होस तर 11 ते 8 नाही पण 7 तर कंपल्सरी वाजते. 7ला सुरू होतं आणि जवळपास 8:30 ते 10, जसे जसे अध्याय वाढत जातात तसं तसं वेळ वाढत जातो. तर मग काय <clears throat> ताईंनो सुरुवात केली, निर्णय घेतला. माझ्यासोबत बघा, माझ्यासोबत एक बिना लग्नाची एक मुलगी होती. त्या मुलीची इच्छा झाली, मी त्यांना फोन केला की तुमची इच्छा आहे का, मला माझ्या माहेरी बसायचंय. पहा, त्या मुलीच्या आई वडील भाऊ त्यांनी माझ्यावर विश्वास ठेवून त्यांची मुलगी दररोज माझ्यासोबत गुरुचरित्र पारायणाला पाठवण्याचा निर्णय घेतला. मग आम्ही दोघी झालो. पहिल्या दिवशी गुरुचरित्र पारायणाला बसायचं. आहो मला दररोज 6:30 वाजता नेऊन सोडायचे, दररोज नेऊन सोडायचे माहेराला आणि दररोज पारायण वाचायचं झाल्याच्या नंतर परत घ्यायला यायचे. त्यांच्या 2 चक्रा होत होत्या, एकदा सोडायची एक घ्यायला यायची. बरं, त्यांची श्रद्धा होती स्वामींवर, माझी होती. मग पहा, गुरुचरित्र पारायणाला सुरुवात झाली. पहिल्या दिवशी नेऊन सोडलं, संकल्प सोडला आणि पारायणाला सुरुवात केली. पारायणाला सुरुवात झाली ताईंनो, त्या दिवशी स्वामींनी खूपच मोठी परीक्षा घेतली. ती कशी सांगते, तर पहिला दिवस होता, आम्ही निघालो, वाचन झालं, परत निघालो तिथून. परत निघाल्याच्या नंतर त्या मुलीला एवढी लाज वाटायला लागली की आपण दोघी बस म्हणजे बस स्टँड आहे, बस स्टँडवरून गावात जाण्याचा रस्ता आहे. त्या दिदीला असं वाटायला की दोघी एका गाडीवर मी आणि वहिनी चांगलं वाटत नाही, आपण दररोज कुठं जातो असे लोक प्रश्न करतील. म्हणून त्यांनी काय केलं ताईंनो, तिथं जवळपास 1-1.5 किलोमीटर तरी असेल गावाचं अंतर, मधल्या रस्त्याने येण्याचा निर्णय घेतला. गाडीवरून उतरला नाही म्हणे मी एकटी येते. त्या जर त्यांच्या आईने माझ्यावर विश्वास ठेवून त्यांना माझ्यासोबत पाठवलं, मग मी कसं त्यांना 1 किलोमीटरच्या अंतरावर सोडून मी माझ्या मिस्टरांच्या गाडीवर येऊ शकते? नाही, नाही येऊ शकत. मी पण तिथं उतरले. हे पहा, स्वामींनी पहिल्या दिवशी एवढी कडक कडक परीक्षा घेतली आमची. पहिल्या दिवशी 1 किलोमीटरवर नदी आहे, नदीमध्ये खूप सारी वाळू आहे, चप्पल घालायची नाही. पहिल्या दिवशी संकल्प सोडायचा असतो, फोटो पाहायचा असतो, गुरुचरित्र पाहायचे असते, भरपूर सेवेकरी एकत्र येऊन द्यायचे असते. आम्हाला जाग्यावर 10 वाजले होते पहिल्या दिवशी माझ्या माहेरी. 10 वाजले, 10 वाजता आम्ही निघालो. 10 ते 10:30 कडकड उन्हाचा पारा आणि उन्हामध्ये आम्ही बिना चप्पलचा 1 किलोमीटरवर वाळूवर चलत आलो. पहा, पहिल्या दिवशी स्वामी परीक्षा घेतात, पण त्याचं फळसुद्धा देतात. फक्त आपण त्याला एक बनलं पाहिजे, म्हणजे त्यांच्या परीक्षेमध्ये उत्तर लिहिता आलं पाहिजे त्यांनी प्रश्न टाकलेला. आम्ही कसलं डगमगलो नाही, परत गाडीवर बसलो नाही, एकदा उतरलो उतरलो. 1 किलोमीटर पायात चप्पल नसून सुद्धा आम्ही त्या पोळत्या वाळूमध्ये पाय ठेवून खूप त्रास झाला, लाल झाले संध्याकाळी पाय, तरी सुद्धा दुसऱ्या दिवशी परत आम्ही पारायणाला गेलो. असे आमचे 7 दिवस पार पडले. 7 दिवस पार पडले. त्यातल्या 2 दिवस आधी खूप मोठा अनुभव आला मला, जे की मी तुम्हाला बोलले की मी नेटवर्क मार्केटिंगमध्ये काम करत होते. हो, स्वामींनी खूप वेळा आम्हाला तिथं सारखं दाखवलं की तू याच्यासाठी योग्य नाही किंवा हे तुझ्यासाठी योग्य नाही आहे, तू सोडून दे. खूप वेळा, खूप विचारू नका ताईंनो, तरीसुद्धा मी राहून राहून तेच काम करायचे, परत तिथंच जायचे, परत तिथंच जायचे. तिथं संकल्प सोडला मी गुरुचरित्राला बसताना की माझं हे नेटवर्क मार्केटिंगचं काम आहे, हे माझं पूर्ण व्हावा यासाठी मी गुरुचरित्र पारायण करते. पहा, तर ते चौथ्या दिवशी जे काही काम होतं ते अनोळखी व्यक्ती, त्याचा एक पॉईंट असतो, तो पॉईंट विकत घ्यावा लागतो. अनोळखी व्यक्ती जी की मला फेसबुक, इंस्टाग्राम, यूट्यूबला पाहते, त्या अनोळखी व्यक्तीनं पुण्यावरून माझा काही तो बिझनेस होता तो विकत घेतला. म्हणजे नेटवर्क मार्केटिंगमध्ये साखळी पद्धत असते. तो माझा तिसऱ्या दिवशीचा अनुभव. मला फोन येतो, मी पारायणाला बसले तोपर्यंत त्या अनोळखी माणसांचा एक लेडीज आणि एक जेंट्स, त्यांनी फोन केला की ताई हा तुम्ही जी पोस्ट टाकली होती ते पोस्ट आम्ही वाचली आणि आम्हाला त्यात काम करायचं. पहा, मी संकल्प केला. माझ्यासाठी ते योग्य नव्हतं, तरीसुद्धा स्वामींनी माझी आशाच होती, कारण मी परत परत प्रयत्न करत होते. तर चल म्हणले असतील स्वामी, तुझी इच्छा आहे तर पूर्ण करतो. पहा, त्या व्यक्तीने माझ्यावर विश्वास ठेवून 1,70,000चा माल घेतला. आमचे नेटवर्क मार्केटिंग म्हणजे माझा पहिला पॉईंट तिथं. मी काही गोष्ट असू द्या, माणसापेक्षा स्वामींना जास्त मागते. मी कोणालाही शेअर केलं नाही. ते अनोळखी व्यक्तीने माझ्याकडून माल खरेदी केला, त्यांचं प्रॉफिट त्यांना मी कमवून दिलं, मी माझं कमवलं. पण मला सारखं बाहेर हिंडणं योग्य नव्हतं. तो तिसऱ्या दिवशीचा तो अनुभव माझ्यासोबत झाला आणि तो अनुभव घडून आला. चौथ्या पाचव्या दिवशी अनेक नेटवर्क मार्केटिंगमध्ये एक दोन थोडेसे जॉईन झाले आणि अगदी प्रगती झाली. पण नंतर खूप फ्रॉड आहे असं माहिती झाली, खूप फ्रॉड आहे माहिती झाली. तर स्वामींना नतमस्तक झाले, नतमस्तक झाले आणि स्वामींना म्हणलं, तुम्ही मला योग्य देण्याचा प्रयत्न करत होतात आणि मी अयोग्यकडं पळत होते. तुम्ही मला मार्ग दाखवला. पहा, मार्ग दाखवला. त्या दिवशी माझं गुरुचरित्र पारायण झालं सातव्या दिवशी. त्या दिवशी संध्याकाळी मला फोन आला की असं असं आहे ते, तू काम करू नको. माझ्या जवळच्या व्यक्तीचा फोन आला, करू नको. अगदी त्या शब्दाला विश्वास ठेवणारी अशी माझी ती व्यक्ती आणि तिचं मी ऐकलं. स्वामींनी दोन्ही उत्तर दिले मला. जो योग्य होतं ते पण सांगितलं आणि जे अयोग्य होतं ते सुद्धा सांगितलं. गुरुचरित्र पारायण केलं, ज्यासाठी संकल्प केला होता ती इच्छा सुद्धा स्वामींनी अगदी लवकर पूर्ण केली आणि जी इच्छा पूर्ण करून परत तिचं सत्य सुद्धा माझ्या समोर आणलं. हे फक्त स्वामींनी केलं माझ्यासाठी. तर चला ताईंनो, तुम्हाला आणखीन एक सांगते. ज्या दिवशी ती गुरुचरित्र पारायणाची सांगता होती, ज्या दिवशी गुरुचरित्र पारायणाची सांगता होती त्या दिवशी पहा, आता कोणत्याही लेकीचा म्हणजे माहेरची कोणतीही लेक असू द्या, लेक आणि जावई असेल तर त्यावेळेस काय होतं, त्यांना मान सन्मान दिला जातो गावाकडं माहेरात. तसंच अगदी आमच्या दोघांना जोडीने आरती गुरुपौर्णिमेच्या दिवशी देण्यात आली. पहाटे 4ला उठले, 10-15 किलोमीटरच्या अंतरावर जायचं, 7 वाजता पोहोचायचं, पूर्णाचा नैवेद्य करायचा, परत वेगळी खिचडी करायची. हे सगळी जबाबदारी माझ्यावरती. अनेक जणी म्हणल्या की तू पुरणपोळी बनवून आण, आम्ही आमटी आणतो, हे आणतो. पण माझी इच्छा होती की मी माझ्या स्वामींसाठी पुरणाचा स्वयंपाक करावा, अशी माझी इच्छा होती आणि ती इच्छा मी पूर्ण केली. ती कशी पूर्ण केली ते पण सांगते. मनात आलं की माझ्याच्यानी 7 वाजता पुरणपोळीचा स्वयंपाक होऊन प्रवास होईल का?
आलं आदल्या दिवशी मनात, पण मनात येऊन स्वामींची इच्छा होती की मला तुझंच खायचंय, तुझा स्वयंपाक मला खायचा आहे. पहा ताईंनो, मग मी काय केलं, पहाटे 2 वाजता पुरण शिजायला टाकलं, पुरण शिजायला टाकले. अगदी 5 वाजता माझा पुरणाचा स्वयंपाक नित्यसेवा होऊन मी परत माझ्या माहेराच्या दिशेने निघाले. माहेराच्या दिशेने निघाले. वाचन झालं तेव्हा मिस्टर गावाकडं आले. परत ते गावाकडे आले तर 10:30च्या आरतीचा मान आम्हाला दोघाला होता. असं वाटत होतं, असं मनात वाटत होतं, पहिली वेळेस मिस्टरांनी आरती केली होती स्वामींची, पहिली वेळेस आरती मिस्टरांनी केली होती. असं वाटत होतं की ते त्या आरतीपर्यंत येतील का, ते त्या आरतीपर्यंत येतील का. हे पहा, बायको सेवा करती म्हणून नवऱ्याने करावं असं काही नसतं. पण मी तर स्वामींना कंटिन्यू म्हणायची, माझ्या सगळ्या फॅमिलीला एकत्र आणून त्यांच्याकडून तुम्ही स्वामी सेवा करून घ्या. आता त्यांचा विश्वास होता, पण त्यांनी कधीच व्यक्त केला नाही की माझा स्वामींवर विश्वास आहे, कधीच व्यक्त केला नाही, पण होता. मग असं वाटत होतं की स्वामी आता ते आरतीला येतील का, आरतीला येतील का, मनात एक खंत. पहा, 10 वाजता माझे मिस्टर आरतीच्या आधी अर्धा तास तिथे हजर झाले. न फोन लावता आमचं वाचन होण्याच्या आधी माझे मिस्टर हजर होते. सांगत्या त्या दिवशी ते आले, अगदी मन प्रसन्न होईल अशी आमची आरती झाली आणि खूपच पॉझिटिव्ह एनर्जी आली. तरीसुद्धा मेन पॉईंट ऐका ताईंनो, जर आपल्या गुरूंनी किंवा जे आपले प्रश्न उत्तर करतात, गुरुच्या नंतर जे सेवेकरी असतात त्यांना सुद्धा मी माझा गुरुचा दर्जा देते. त्यांच्यामुळेच आपल्या जीवनात खूप सुख दुःख येत राहतात. पहा, सुख येत राहतं, दुःख हरतात. माझ्या बोलण्याचा पॉईंट वेगळा आला, समजून घ्या. त्या ताईने सांगितलं होतं मला की तुम्ही तुमच्या माहेरामध्ये पाऊल टाकायचं नाही सेवेला आल्याच्या नंतर. पहा ताईंनो, इतकं कठोर कसतरी वाटतं तिथं जायचं आणि घरी जायचं नाही माहेरात. नाही गेले, 7 दिवस पूर्ण झाले, सांगता झाली. सांगतेच्या दिवशी सुद्धा अक्षरशः आम्ही आरती केली म्हणून तेच पाऊल आपल्या घरी जावे म्हणून असं माझ्या गुरूंनी मला सांगितलं की तुमचे पाऊल तुमच्या घरामध्ये गेले पाहिजे. आता काय करायचं, त्या दिवशी सुद्धा मी माझ्या आईच्या घरी गेले नाही आणि माझ्या माहेरात पाऊल सुद्धा टाकला नाही. अक्षरशः आरती झाली, महाप्रसाद झाला, सगळ्यांचे जेवणं झाले, माझे जे काही माहेरचे होते ते जेवायला तिथं आले, बोलणे बसणे झाले, पण नाही गेले मी माझ्या माहेरात, माझ्या घरी आले. आणि अजून एक, स्वामी सेवा करत असताना, संकल्प स्वामी सेवा करत असताना खरंच दुसऱ्याच्या घरी जाऊ नाही. खरं आहे आणि हे सत्य आहे.
हे खूप मोठे अनुभव आहेत. त्यावेळेस आपल्या शरीरामध्ये स्वामी शक्ती असते आणि ज्यावेळेस आपण काही पुण्य कमवलेलं असतं, असं म्हणलं जातं की ते दुसऱ्याच्या घरात गेलं जातं. 7 दिवस गुरुचरित्र पारायण अगदी कडक प्रमाणे पार पडलं. खूप लोक म्हणत होते, मला सुद्धा विश्वास नव्हता ताईंनो, कारण का की खूप सुतकं, खूप बाळंतणीचे विंता, खूप खूप काही काही आमचं चालू असतं. खूप मोठी भावकी आहे, त्यामुळं अगदी स्वामींनी खूप सुखरूप असं माझं ते पारायण पार पाडून घेतलं. आणि ते पारायण पार पडल्याच्या नंतर जे माझ्यासाठी योग्य होतं ते मला स्वामींनी दिले आणि जे अयोग्य होतं ते त्यांनी दुसऱ्यावरती ढकललं. तर तुम्हाला आजचा अनुभव कसा वाटला मला नक्की सांगा. असेच नवनवीन अनुभव ऐकायचे असतील तर स्वामी भक्त चॅनल आणि प्रियंका आहेर ह्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करत चला. म्हणून मी आजचा लाईव्ह घेतला आणि माझा गुरुचरित्राचा अनुभव तुम्हाला शेअर केला. बरं, आता तुमचे काय प्रश्न आहेत ते कमेंटमध्ये मला सांगा, मी त्याचं उत्तर नक्की देते. तर चला करूया सुरुवात. तुम्ही सगळे खूप म्हणता की तुम्ही आमच्या कमेंटला उत्तर देत नाही, तर आज थोडा वेळ तुमच्यासाठी. मी लाईव्ह घ्यायला सुरुवात केल्यापासून कोणी कोणी स्वामी सेवेला सुरुवात केली? मी सुधीर कुलकर्णी, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. तर चला ताईंनो, तुमचा काही प्रश्न असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा मला. माझ्याकडे उत्तर असेल तर नक्कीच देईल मी. ताईंनो, गिऱ्हाईकाचा फोन होता मला.